नमस्कार. महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. आपण शेतकरी बांधवांनी आपल्या चाळींमध्ये साठवलेला कांदा टप्प्याटप्प्याने विक्री करायचा आहे. आपापल्या कांद्याची टिकवण क्षमता बघून आपण हा कांदा विक्रीचा निर्णय घ्यायचा आहे. एकाच दिवशी महाराष्ट्रातील कुठल्याही बाजार समित्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आवक होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि सध्या जो आपल्याला कांद्याला दर मिळत आहे या दराला आपण जास्तीचा किंवा वाढलेला दर म्हणू शकत नाही, कारण मागच्या अनेक वर्षांमध्ये कांद्याच्या विक्रीतून शेतकऱ्यांचं जे काही सरकारी धोरणांमुळं, सरकारच्या हस्तक्षेपामुळं कोट्यवधीचं नुकसान झालं आहे. आजही जर बघाल तर पाच लाख टन कांदा नाफेडसाठी, एन सी सी एफसाठी बफर स्टॉक म्हणून जो सरकारला घ्यायचा आहे तो दरही बाजार समित्यामध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याला मिळणाऱ्या दरापेक्षा कमी आहे. आज बाजार समित्यांमध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये कांद्याचा दर हा सरासरी चोवीसशे पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त तीन हजारापेक्षा अधिक मिळण्यास सुरुवात झाली आहे. पण अशा वेळी नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून मागच्या दोन आठवड्याचा कांदा खरेदीचा दर होता एकवीसशे पाच रुपये, तर आज त्यांनी तो दर जो दिल्लीतून ठरवला जात आहे तो दर आहे पंचवीसशे पंचावन्न रुपये. एकीकडे शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार समित्यात मिळणाऱ्या कांद्याच्या दरापेक्षा पाचशे ते सहाशे रुपये कमी किमतीत जर सरकारला शेतकऱ्यांचा कांदा घ्यायचा असेल तर महाराष्ट्रातील एकही शेतकरी ह्या स सरकारला किंवा नाफेड एन सी सी एफला कांदा देणार नाही. त्यांच्या माध्यमातून ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या किंवा फार्मर प्रोड्युसर कंपन्यांचे फेडरेशन महाराष्ट्रातील वेग वेगवेगळ्या ठिकाणी कांदा खरेदीसाठी मागत असतील तर शेतकऱ्यांनी त्यांना कृपया कांदा देऊ नये. किमान चार हजाराचा दर जर आज ते देणार असतील तर आपण त्यांना आज कांदा देऊ, अन्यथा हाच कांदा पुढील काळामध्ये सरकारकडून देशामध्ये स्वस्त दरात वाटप करून आपल्या शेतकऱ्यांच्या कांद्याच्या वाढलेल्या दराला रोखण्याचं काम सरकारकडून केलं जाते. हा जो सरकारचा दरवर्षीचा आपल्याला वाईट आणि कटू अनुभव आहे हा जर टाळायचा असेल आणि शेतकऱ्यांचा आपला कांदा विक्रीतून दर घसरणीतून जे नुकसान होते ते टाळायचं असेल तर शेतकऱ्यांनी, पूर्ण राज्यातल्या शेतकऱ्यांनी सतत महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेकडून फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, वृत्तपत्रांच्या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून जे काही कांदा संघटनेची भूमिका आहे याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं आहे. आणि हे सगळं करत असताना केंद्र सरकार किंवा इतर जे कोणी घटक आहे जे कांदा उत्पादकांचं थेट आर्थिक नुकसान करण्यासाठी वेगवेगळे प्लॅन हाकतात किंवा वेगवेगळ्या योजना तयार करतात, याला आपण कुठेही बळी पडायचं नाही, कुठल्याही अफवेला बळी पडायचं नाही. जी काही कांद्याच्या संदर्भात आलेली माहिती असेल ती चुकीची माहिती असेल किंवा अफवा असेल, हे संपूर्ण बातमीचा किंवा त्या पूर्ण विषयाचा सत्य आणि तथ्य असलेले जे काही बारकावे आहे ते महाराष्ट्र कांदा उत्पादक संघटनेकडून सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवले जातील. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जायचं कारण नाही. आपल्या चाळींमध्ये साठवलेला जो कांदा आहे हा थोडा थोडा करून विकायचा आहे.
आवक कुठल्याही दिवशी मार्केटला एकदम जास्त होणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आणि नाफेड एन सी सी एफच्या खरेदीसाठी जर चार हजार किंवा त्यापेक्षा अधिक दर देणार असेल तरच आपला एक नंबरचा सुपर क्वालिटीचा कांदा आपण त्यांना द्यावा, अन्यथा नाफेडला कोणीही कांदा देऊ नये. पाच लाख टनापैकी आत्ताशी त्यांचा पाच टक्केच कांदा खरेदी झालेला आहे. अजून नव्वद पंच्याण्णव टक्के कांदा त्यांना खरेदी करणं बाकी आहे. पण त्यांचा जर दर हा आपल्या शेतकऱ्यांना बाजार समितीत मिळणाऱ्या दरापेक्षा कमी असेल तर आपण काही कारण नाही त्यांना कांदा देण्याचं. त्यामुळं आपलं जे येणाऱ्या काळात चाळीमधला जो कांदा आहे त्याचं बाजारभाव वाढण्याचं जे गणित सरकारकडून बिघडवलं जाणार आहे त्यांना यावर्षी ते शक्य होणार नाही. आणि आपण आपल्या कांद्याला जास्तीत जास्त दर मिळण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून वेळोवेळी येणाऱ्या ज्या महत्त्वाच्या सूचना आहे त्याच्यावरती बारकाईने लक्ष ठेवावं. आपण आपल्या कुठल्याही जिल्ह्यात, तालुक्यात, गावामध्ये कांदा शेतकऱ्यांना एकमेकांना कांद्याच्या संदर्भात महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून आलेला प्रत्येक मेसेज, व्हिडिओ किंवा महत्त्वाची माहिती एकमेकांना शेअर करावी. त्या माध्यमातून शेतकऱ्यामध्ये जनजागृती होईल. कुठलाही शेतकरी अफवेला बळी पडणार नाही, स्वस्तात आपले कांदे विकणार नाही, याची सर्वांनीच काळजी घ्यायची आहे. आपण सर्व मिळून या कांद्याच्या या वर्षीच्या चांगल्या दरासाठी स एकसंघ राहूया, संघटित राहूया आणि आपल्या कांद्याला चांगला दर मिळवूया. ह्याच महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून महत्त्वाच्या आपल्याला सूचना करण्यात येत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.